नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आजची दीक्षाभूमी विशेष. अखेर सरकारकडून दीक्षाभूमी येथील पार्किंगला स्थगिती. धम्मचक्र प्रवर्तन दिनी दीक्षाभूमी नागपूर येथे देश विदेशातून लाखो भीम अनुयायी दीक्षाभूमीवर येत असतात. परंतु काही दिवसापासून दीक्षाभूमीवर खोदकाम चालले होते व बांधकामास सुरुवातसुद्धा झाली होती. त्या जागेवर पार्किंगकरिता बांधकाम चालू होते. परंतु ही गोष्ट समजताच संपूर्ण आंबेडकरी संघटना या विरोधात उभ्या राहिल्या. आमच्या येणाऱ्या भीम अनुयायांना इथे जागा कमी पडेल म्हणून हा सरकारचा डाव हाणून पाडला. आंबेडकरी जनतेच्या रेटापुढे सरकार नमले. भीम आर्मी आंदोलनानंतर दीक्षाभूमीवरील अंडरग्राऊंड पार्किंग रद्द करण्यात आले. दीक्षाभूमी येथे भूमिगत पार्किंगच्या कामाला सुरुवातीपासूनच विरोध होत होता. या कामामुळे दीक्षाभूमीच्या मूळ ढाच्याला तसेच स्तूपाला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे हे काम थांबवण्याची मागणी करीत आंबेडकरी संघटना आंदोलन करीत होते. परंतु आंबेडकरी अनुयायांचा विरोध डावलून सरकार दडपशाहीचा अवलंब करून या कामाला स्थगिती देत नाही. त्यामुळे आज लोकांचा भावनांचा बांध फुटला व सर्व अनुयायी दीक्षाभूमीवर काम बंद करण्याकरिता धडकले. गृहमंत्री तात्काळ हस्तक्षेप करून आंदोलकांशी चर्चा करावी अशी भूमिका विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सभागृहात मांडली. लोकांचा विरोध असताना भूमिगत पार्किंगचा अट्टहास कशासाठी, या कामातून कोणाचा फायदा होणार आहे, असा सवाल करत वडेट्टीवार यांनी सरकारच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली. सरकारने जर वेळीच दखल घेतली असती तर आंदोलन तीव्र झाले नसते, परंतु सरकार संवेदनशील नाही, जनतेच्या भावनांचा आदर करत नाही, त्यामुळे आंदोलन करण्याची वेळ येते, अशा शब्दात वडेट्टीवार यांनी सरकारला खडे बोल सुनावले. श्री वडेट्टीवार म्हणाले की या सरकारच्या काळात जेवढी आंदोलन झाली ती सर्व आंदोलन संवेदनशीलपणाने हाताळली नाहीत, त्यामुळे आंदोलन चिघळले गेले. शेतकरी, विद्यार्थी, महिला, कर्मचारी तसेच आरक्षणवरून सुरू असलेले आंदोलन भाजपच्या काळात दडपण्याचाच प्रयत्न केला. त्यामुळे आज देखील दीक्षाभूमी येथे तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारने वेळीच हस्तक्षेप करून आंदोलकांशी चर्चा करून यावर तोडगा काढावा, अशा शब्दात सरकारला धारेवर धरले.
यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेच्या भावनांचा आदर करून सदर काम तात्काळ थांबवण्याचे आदेश दिला. या संदर्भात दीक्षाभूमी स्मारक समितीसोबत चर्चा करून यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात येईल, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.